नमस्कार, मी Kirtiraj Gaikwad, Grow Indigo private limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण अमरावती जिल्ह्यातल्या <clears throat> कुरळपूर्णा या गावामध्ये सुमित भाऊ यांच्या टरबुजाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर सुमित भाऊ यांनी यांच्या टरबुजाच्या प्लॉटवर सायनिस या प्रोडक्टचा वापर दोन वेळा केलेला आहे. तर आपण आता सा सुमित भाऊ यांच्याकडून जाणून घेऊया की सायनिसचा वापर त्यांनी कशासाठी केला आणि कशा प्रकारे केला. तर नमस्कार सुमित भाऊ.
नमस्कार. नमस्कार, मी सुमित अरुणराव मोहोळ, राहणार कुरळपूर्णा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. मी माझ्याकडे दोन एकर टरबूजाचं क्षेत्र आहे. त्या क्षेत्रामध्ये जवळपास माझी म्हणजे त्यामध्ये मी सायनिसचा वापर केला होता. सायनिसचा वापर याच्यासाठी केला होता की जे सुरुवातीला मावा, तुडतुडे, थ्रिप्स हे जे येते, हे जे पंधरा ते वीस दिवसांनी मी फवारणी केली होती. तर लागवडीपासून समजा पंधरा ते वीस दिवसांनी फवारणी केली होती, तर त्यामध्ये माझा मावा, तुडतुडे आणि थ्रिप्स हे कव्हर झाले. त्यामुळे माझी समोरची जी स्टेज येते सेटिंगची, ती सेटिंगची स्टेज एकदम व्यवस्थित झाली. आणि याचा नंतर स्प्रे मी फळावस्थेत केला. जेव्हा फळं
फळ अवस्थेत म्हणजे साधारण सेटिंग झाल्यावर किती दिवसांनी?
सेटिंग झाल्यानंतर दहा पंधरा दिवसांनी स्प्रे केला.
ओके,
कारण सुरुवातीच्या काळात त्याचं जे वरचं साल राहते ते एकदम कोवळं राहते.
कोवळं राहतंय.
त्यामुळे काय होते की त्यावर ती अळी येते आणि अळी साल खाण्याची जी अळी असते ती अळी येते आणि त्या अळीने जर ते साल खाल्लं तर त्या टरबूजाचे रेट आपल्याला मिळत नाही,
ओके, साल खाणारी जी अळी असते. ओके, म्हणजे त्या फळावर डाग येतात आणि त्याच्यामुळं बाजारभाव मिळत नाही.
बाजारभाव मिळत नाही.
तर सुमित भाऊ, तुम्ही याची फवारणी केली, तर याची फवारणी करताना काय प्रमाण घेतलं?
याचं पंच्याहत्तर एम एल प्रति एकर
म्हणजे पंच्याहत्तर एम एल दोनशे लिटर पाणी आणि एका एकरमध्ये याची तुम्ही दोन वेळा फवारणी केली.
फवारणी केली.
तर ही फवारणी केल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय की तुमच्या उत्पन्नात आणि तुमच्या प्लॉटमध्ये असा विशेष काय फरक आहे?
सर, माझा आता जर तुम्ही प्लॉट बघितला तर त्या प्लॉटवर एकही डाग तुम्हाला अळी अळीने चाटलेला डाग दिसणार नाही.
दिसणार नाही. ओके
त्यामुळे माझं फळ एकदम हिरवं कंच आणि एकदम चमकणार आहे.
ओके,
त्यामुळे जो कोणी व्यापारी येणार ते फळ बघितल्यानंतर तो मला एक दोन रुपये जरा मार्केट रेटपेक्षा
म्हणजे इतरांपेक्षा कमीत कमी दोन ते पाच रुपये तुम्हाला जास्त भाव मिळेल.
मिळेल आणि त्यामुळेच माझी दहा ते पंधरा पर्सेंट उत्पन्नात वाढ वाढ होईल.
ओके, उत्पन्नात ऑटोमॅटिक वाढ. तर शेतकरी बंधूंनो, सुमित भाऊंनी जसा रस शोषण करणाऱ्या किडींसाठी सायनिस याचा वापर केला, तर सायनिस हे जे प्रोडक्ट आहे हे पूर्णपणे जैविक प्रोडक्ट असून याच्यामध्ये स्पिनोसाइड आहे आणि याचा वापर तुम्ही सर्व प्रकारच्या रसशोषक किडी, ज्याच्यामध्ये मावा, तुडतुडा आणि फुलकिडे आणि जी टरबुजामध्ये एक समस्या काही वर्षापासून बनत चालली आहे की जे सालं खाणारी जी अळी आहे त्या त्याच्या विरुद्ध तुम्ही सायनिसचा वापर करू शकता. सायनिस हे वापरताना तुम्हाला पंच्याहत्तर मिली प्रति एकर दोनशे लिटर पाणी याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. धन्यवाद.